Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. तीन वेळा म्हणा. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ.
या भंतेजी बाबा, इथं द्या. अजून दोघी जणी उठा कोणीतरी.
सर्वांनी साधुकार द्यायचा म्हणा. साधू, साधू, साधू.
समोर जे बसले ते या म्हणा, समोर समोर ते या.
कोणी उठा, कोणी पटकन उठा.
यानंतर पूजनीय भदंत, जे की 3 महिन्याच्या कार्यकाळामध्ये, पवित्र अशा वर्षवासाच्या कार्यकाळामध्ये जिंतूर या शहरामध्ये अतिशय धम्ममय वातावरण तयार करत पवित्र अशा बुद्ध आणि धम्मग्रंथाचं पठण करणारे पूजनीय भदंत रेवत बोधी थेरो यांचं देखील आपण जिंतूर शहरातील उपासक उपासिका यांच्या वतीने प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण स्वागत करून घेऊयात. सर्वांना नम्र सूचना करतोय की सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. म्हणा साधू, साधू, साधू. पवित्र अशा या वर्षवासाच्या कार्यकाळात सुंदररित्या बुद्ध आणि त्यांच्या धम्माचं ग्रंथाचं पठण, त्याचप्रमाणे जिंतूर येथील सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये अधिष्ठान पूर्ण करत भंतेजी
हरभरे यांच्याकडून कठीण चीवरदान आहे. यास
हो, मग मलाच द्यायचं ना. मीच घ्यायलो ना, मग संघ घ्यावं लागला.
या ठिकाणी पूजनीय भदंत रेवत बुद्धजी यांच्यासाठी आपण जे कठीण चीवरदान तयार केलेलं आहे.
इमं कठिनं चीवरं भिक्खुसंघस्स दानं देम पूजेम पूजेम दुतियम्पि इमं कठिनं चीवरं भिक्खुसंघस्स दानं देम पूजेम ततियम्पि इमं कठिनं चीवरं भिक्खुसंघस्स दानं देम Pūjema.
इमं कठिनं चीवरं भिक्खुसंघस्स दानं देम पूजेम पूजेम. दुतियम्पि इमं कठिनं चीवरं भिक्खुसंघस्स दानं देम पूजेम. ततियम्पि इमं कठिनं चीवरं भिक्खुसंघस्स दानं देम Pūjema.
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 Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatā. ठेवा. आता तुम्ही चिवरदान काय करायचं, दान
या ठिकाणी जिंतूरचं महिला मंडळ
शाखा महाराष्ट्र राज्य भिक्खू रेवत बोधी यांना थेरो उपाधी देऊन उपाधी प्रदान. Gāravo ca nivāto ca santuṭṭhī ca kataññutā, kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. प्रमाणित करण्यात येते की आपण जुलै 2013मध्ये बुद्ध शासनात श्रामणेर प्रव्रजित झालात आणि जुलै 2016मध्ये जिथे सिद्धार्थ गौतमांना सम्यक संबोधी प्राप्त झाली, अशा या ऐतिहासिक बुद्धगया धम्मस्थळी आपण भिक्खू संघाचे महासचिव भदंत प्रज्ञादीप महाथेरो बुद्धगया यांच्या उपाध्यत्वाखाली आणि डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो पूर्णा यांच्या आचार्यपदी सोबत 10 महाथेरोंच्या उपस्थितीत उपसंपदा ग्रहण केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीत समर्पित भावनेने आपण मार्गक्रमण करीत आहात. श्रद्धा, शील, त्याग, प्रज्ञा संपदा या तत्वात मार्गक्रमण करीत श्रमण जीवनात 13 वर्ष धम्म प्रचार प्रसारात घालविले. आपण आंबेडकरी विचार मांडून धम्म प्रबोधनाचे विनम्र सेवा भावनेत आणि डॉक्टर SP Gaikwad यांच्या त्यागमय प्रेरणेतून आपण प्रव्रजित झालात. याही पुढे निब्बाणगामी वाटचाल करत राहाल असा आशावाद आपणास दीर्घायुष्य देवो. यासाठी दिनांक 17/10/2025 रोजी सम्राट अशोका बुद्ध विहार जिंतूर येथे भिक्खू संघाच्या हस्ते थेरवादी परंपरेने थेरो उपाधी देऊन आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे.
एक मिनिट, मला इकडे जाऊ दे मला.
हो, जा. साधु, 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 साधु. भिक्खू संघाच्या तर्फे या ठिकाणी पूज्य भदंत रेवत बोधेजी यांना थेरो उपाधी मिळालेली आहे. पण सर्वांनी पुन्हा एकदा साधू करायचं म्हणा, साधू साधू साधू. यानंतर पूज्य भदंत रेवत बोधेजी यांच्या नावापुढे आपण थेरो लावायचा आहे. 10 वर्षवास भंतेजीने पूर्ण केले. अविरत सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करत खऱ्या अर्थाने लोकांच्या चित्तामध्ये श्रद्धाभाव उत्पन्न करत लोकांना धम्मामध्ये आणण्याचं काम पूज्य भदंत रेवत बुद्धजी यांनी केलं. पूज्य भदंत रेवत बुद्धजी खरं तर जे काही आपण त्यांना दान देतो, संपूर्ण वर्षभरात जमा झालेलं दान सुंदर सुंदर ते मूर्त्या आणतात आणि प्रत्येक विहाराला ते मूर्ती दान देतात. नांदेड असेल, देगलूर असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, बावरीनगर दाभोळ.